करा. सरपंचां सरपंचानं काय केलं म्हणे, शांत काकू आहे का तुम्ही? सोमवारी हिच्या घरी भांडायला जायचं, मंगळवारी तिच्या घरी, बुधवारी तिच्या घरी. तुम्हाला पाहिजे का एखादा भांडायचा वारा? अशी तिला वारं वाटून दिले. मग वारं वाटून दिले, ती रोज प्रत्येकीच्या घरी भांडण करायला जायची. आणि तिचे चार मुलं होती, तिला तीन मुलांचं लग्न झालं आणि लायना राहिलेलं होतं. त्याचं लग्न जमलं, पण तिच्या मोठ्या मुलांनी काय विचार केला की म्हातारीला जर लग्नाला नेलं तर ती तिथं भांडल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे तिला लग्नाला न्यायचंच नाही. सगळी तयारी झाली, ट्रकवाल्याला फोन केला, म्हणे तुम्ही पुढच्या दाराने नाही मागच्या दाराने यायचं. मेन ज्या दिवशी लग्न, म्हातारीचं नशीब चांगलं, ड्रायव्हर बदलला आणि पुढच्या दरवाजाने आला. ट्रक दरवाजात उभा राहिला. म्हातारी म्हणते, बाई हा ट्रक कशासाठी आला असेल? तर अशी छोटी छोटी मुलं खेळत होते. म्हातारीने आवाज दिला, अरे बाळा इकडे. म्हणे काय गाजे? आणि हा ट्रक कशासाठी आलाय? म्हणे आपल्या दादाचं लग्न आहे. म्हणाले दादाचं लग्न आहे? म्हणे मला माहितीच नाही. मग तिने तिच्या लेवकायला सुनायला सगळ्याला बोलवलं. म्हणे लायण्याचं लग्न मला माहित नाही. तो मोठा म्हणाला की अगं आजी तू भांडणं करतेस. म्हणे माय मी कशाला भांडू? म्हणे पिकलं पान आज ना उद्या गळून पडेल. ते म्हणाले बरं नेतो तुला, पण तिथे जाऊन भांडण करायचं नाही. म्हणे बरं. गेले लग्नाला गेले आणि म्हाताऱ्या बायांची सवय काय, रुखवताच्या शेजारी बसायचं. ती म्हातारी बसली, पलीकडून एक म्हातारी बसलेली होती. हिनं त्या म्हातारीला काडी टोचायला सुरुवात केली. ती म्हणाली का गं टोचतेस? म्हणे अगं एवढी एवढीशी शंकरपाडे पाळे, एवढी एवढीसे कानोल्या, एवढीसे चक चकल्या, हे तर आमच्याकडे दहाव्याला असतं. लागले भांडणं सुरू, एकमेकींचे काय सवरत्या काय हानत्या काय, भांडण सुरू झालं. नवरदेव बिचारा घोड्यावर नाचत होता. एक मुलगा पळत गेला आणि म्हणाला, दादा आपली म्हातारी पेटली. पेटली म्हणजे भांडायला लागली. नवरदेव पळत पळत आला आणि त्याने भांडण शांत केलं आणि तो निघाला आणि म्हणाला, कधीच चसती की ही म्हातारी. तर चसती म्हणजे मरण. आता त्या त्या म्हातारीने एका मुलाला विचारलं, काय म्हणाला रे तो? म्हणे कधीच चसती ही म्हातारी. म्हणजे काय? म्हणे कधी जेवती? ती म्हणाली मी कशाची चसते? आधी नवरा नवरी जेवण चचन, मग वर वर मायच असतील, मग वराडी चचन. मी चसले तर चसले, नाही तर तशीच बसले. विठ्ठला विठ्ठला.